रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय, इथे मी घेतलेली कोथंबीर, कोथंबीरीच्या भाकरी बनवतोय. तर त्याला थोडक्यात पराठे म्हटलं तरी चालन, पण मग पराठ्यापेक्षा इकडं खेड्यामध्ये कोथिंबीरीच्या भाकरीच म्हणलं जातं. तर कोथिंबीरीच्या भाकरी म्हटल्यानंतर त्याला बाकीच्या वेगवेगळ्या पिठाने फक्त बाजरीचंच पीठ वापरलं जातं. तर इथं मी कोथिंबीर, आता माहिती आहे उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर किती महाग असते, तरी पण मी आज कोथिंबीरीच्या भाकरी बनवते, कारण की कोथिंबीर घरची आहे, रानात भरपूर कोथिंबीर आहे. तर मी इथं काही कोथिंबीर चिरून घेतली आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार इथे मी मिरची काढून घेतली, त्याच्यामध्ये कालवण्यासाठी मिरचीत घेतली हिरवी मिरची, लसूण, ओवा आणि जिरे. ओवा 1 टीस्पून, जिरे 1 टीस्पून. आणि इथं बारीक 3 कांदे चिरून घेतलेले आहे मी, ते कांदा पण आपल्याला लागणार आहे याच्यामध्ये कालवायला. तर आता आपण ही मिरची बारीक करून घेऊया. इथे मी मिरची दळून घेतलेली आहे. मिरची दळ्या दळ्या कधीही नाकापुढं तोंडापुढं घ्यायचं नाही, तर साईडला करायचं, जशी त्याची वाफ वर येते तसं नाकाला ठसकन डोळ्याला तिखट होऊन जातं. तर इथे बघा मिरची बारीक करून घेतली. मी इथे एक टोकर घेतली, त्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर स्वच्छपैकी अशी मस्तपैकी कट करून धुवून घेतलेली आहे. आता धुवायची गरज नाही, मी धुवून घेतली मस्तपैकी छान अशी, माती वगैरे काही नाही त्याला. आता त्याच्यावर कालून घ्यायचा आपल्याला कांदा. कांदा हाताने चुरगळून टाकायचा. म्हणजे बारीक हाताने असं चुरगळून टाकलं ना तर त्याच्यावाल्या पूर्णपणे पाकळ्या पाकळ्या मोकळ्या होऊन जातात. आता तसा थोडासा ठोसर असतो तो, सगळीकडे लागत नाही, जाड जाडसर लागतो असा. इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेतोय. एक मोठा चमचा मी मीठ घालून घेतले. आता त्याच्यावर घालून घ्यायची आपल्याला मिरची. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळद नाही घातली तरी चालतं, पण मी घातली थोडीशी, तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही. आता इथं आपण बाजरीचं पीठ घेतले ते घालून घ्यायची. एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं, आपल्याला बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे. एकदम बाजरीचं पीठ घालायचं नाही. आता थोडंसं हे मसाल्याचं पाणी याच्यात घालून घ्यायचं. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. एकीकडे लगेच तवा वगैरे गरम करायला ठेवून द्यायचा. आता अजून आपल्याला पिठाची गरज पडणार आहे. पीठ जर कमी असेल तर पाणी पटकन जास्त वतायचं नाही, आणि नाहीतर मग कोथिंबीर जास्त कापायची नाही.
इथे मी अजून अर्धी वाटी पीठ घेतलेले आहे. एवढं अर्धी वाटी पीठ घालून घ्यायचं आहे. आणि जर समजा तुम्हाला जर अजून पिठाची गरज पडली तर पीठ पण घालून घ्यायचं आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण घालून घ्यायची, काही हरकत नाही. थोडंसं वाढवून घ्यायचं, फक्त थोडंसं त्याच्यामध्ये मीठ वाढवून घ्यायचं आणि एकदम छान अशा भाकरी. याच्यात आपण अजून अर्धी वाटी पीठ घालून घेतलं. जर समजा तुम्हाला याच्यामध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ एक एक वाटी घातलं तरी चालतं, काय हरकत नाही. पण माझ्याकडे आहे गव्हाचं पीठ आहे, सगळे पीठ आहे, पण मी नाही घातले, कारण की आमच्याकडे फक्त बाजरीच्याच पिठाचे तिखट भाकरी केले जातात, म्हणून मी फक्त बाजरीच्याच पिठाच्या तिखट भाकरी लावणार आहेत. तर इथं असं मस्तपैकी गोळा तयार करून घ्यायचा. आता याला पिठाची गरज नाही आहे, जास्त पीठ नाही घ्यायचं त्याला. कोथिंबीर असं कोथिंबीरच्या भाकरी करतो ना तर भाकर खातानीच कोथिंबीर लागली पाहिजे, म्हणून ती कोथिंबीरच्या भाकरी म्हटलं जातं त्याला. तर एवढे छान अशा कोथिंबीरच्या भाकरी होतात आणि खूप छान लागतात, टेस्टी. त्याच्यात बाकीचे पीठ मिक्स करायचे नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर करायला काही हरकत नाही, ती तुमची मर्जी. आता हे इकडं आमच्या गावाकडं नाही करते, आमच्याकडं गावाकडं फक्त बाजरीचं पीठ लावलं जातं कोथिंबीरीला, म्हणून मी तुम्हाला 2-3 वेळेस सांगितलंय. आता इथं आपल्याला पिठाचा गोळा छान असा तयार आहे. आता आपण लगेचच भाकर थापायला घेऊया. एक साईडला मी तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे. तर असं आपल्याला पीठ पाहिजे नाही. इथं आपल्याला पिठाचा गोळा तयार आहे बघा. इथे आपण पोळपोट घेतलेला आहे आणि रुमाल घेतलेला आहे. रुमाल घ्यायचा असा ओला करून, स्वच्छ धुवून आणि ओला करून घ्यायचं, पाणी पण जवळ घ्यायचं पोळपाटावर. रुमाल कॉटनचं पाहिजे ना आपल्याला कापड, उपरणं असू रुमाल असू पण कॉटन पाहिजे. तर इथं आता आपण याच्यावरती पाणी असं थोडंसं टाकून घ्यायचं आणि भाकर थापायला घ्यायचं. आता याच्यातून एक गोळा काढून घ्यायचा आपल्याला, छान असा गोळा तयार करून घ्यायचा उंडा. आणि इथं आता आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचा. थोडासा पाण्याचा हात लावून चौकडून असं थापून घ्यायचं नीट व्यवस्थित, गोलगर एकदम गोल गरगरीत झालं पाहिजे. कोथिंबीरीची भाकर म्हटली ना तर खूप छान आणि खूप चविष्ट लागते. आणि त्याच्यात बाकीचे पीठ जर घातले तर चव कसली ती कळत नाही नेमकं. असं कोथिंबीरीची भाकर छान लागते, तसं काही हे होत नाही, पण अशी एवढी कोथिंबीरची ह्या भाकरी आणि भाकर लागत नाही. तर ही फक्त सेपरेट आणि सेपरेट बाजरीच्या पिठाची आणि कोथिंबीरीची भाकरी आहे. तर एवढी आपल्याला थापून झालेली आहे आणि एकदम पातळ पण झालेली आहे. आता आपण ही तव्यावर घालून घेऊया. इथे मी तवा आधीच गरम करून घेतलेला आहे बघा, तवा गरम पण आहे. तर त्याच्यावर आपण तेल घालून घ्यायचं आहे. पहिले लोक असे तेल घालत नव्हते. एक लाकूड घ्यायचे, एक कांदा घ्यायचा, कांदा सोलून मस्तपैकी त्याला दांडी लावायचे आणि कांदा याची डुबून याला फिरून घ्यायचे. आता याच्यावर आपण भाकर घालून घेऊया बनवलेली.
तेल चांगलं फिरून घ्यायचं. तेल फिरून घेतलं. आता ही भाकर आपल्याला तव्यावर घालून घ्यायची आणि रुमाल असा काढून घ्यायचा. तर भाकर बघा किती छान अशी याच्यावरती तव्यावरती पडलेली आहे. आता त्याला थोडंसं उलटणे ना किंवा काहीतरी चमचा वगैरे असेल तर त्याने असे होल पाडून घ्यायचे, म्हणजे दोन्ही पण आतमधली बाजू पण छान असे शिजले जाते. तर पहिले लोक असे उलटणे ना करून घ्यायचे, त्यांच्याकडे पहिले लोखंडाची उलटणी राहायची, म्हणजे आतली बाजू पण छान अशी भाजून निघते. आता आपण याला परत तेल सोडून घ्यायचंय, वरतून पण सोडायचंय. गॅस फुल राहून दिला तरी काय हरकत नाही, भाकर पटकन भाजली जाते. कडक करायची असेल तर गॅस कमी करायचा. आता दुसरी भाकर थापून घेऊ आपण. इथे इथे एक बाजू भाजलेली आहे, आता पलटी करून घेऊया. अशी कडक मस्तपैकी अशी खरपूस व्हायला पाहिजे. तर बघा किती छान अशी झालेली एक बाजू कडक, एकदम अशी कडक होऊन द्यायची. दुसऱ्या बाजूने पण थोडेसे असे होल्ड करून घ्यायचे. आता आपल्याला तेल टाकायची गरज नाही, जास्त तेलाची आपल्याला तेलकट भाकर बनवायची नाही. आणि तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही अजून एकदा तेल फिरवून घेऊ शकता, कारण की त्याच्यात खाली तेल आहे पहिलेच. इथं आपल्याला भाकरी झालेली आहे, दोन्ही पण बाजू झालेल्या आहेत. बघा दुसरी बाजू पण छान झालेली आहे मस्तपैकी. तर आता आपण ही भाकरी काढून घेऊया आणि दुसरी भाकर टाकून घेऊया इथे लगेच. गॅस कमी करायचा आहे, तेल फिरवून घ्यायचं आहे. तर अशा भाकरी सगळ्या नीट व्यवस्थित टाकून घ्यायच्या. वरतून पुन्हा तेल फिरवून घ्यायचं. आता सगळ्या भाकरी आपण अशाच बनवून घेऊया. तर इथे बघा आपल्याला पूर्णपणे भाकरी तयार आहे. आता ह्या भाकरी मी कडक व्हायला ठेवलेल्या आहेत. आणि कोणाकोणाला असे कोथिंबीरच्या भाकरी आवडतात, कोणाकोणाला नाही, नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडले तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं आपल्यावाल्या भाकरी बघा किती छान अशा झालेल्या आहेत कोथिंबीरीच्या भाकरी. ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच लाईक करा. तर चला, आजची होती ही रेसिपी कोथिंबीरीच्या भाकरी. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.